का चालवीत नाही? म्हणलं तू वाघावर बसून ये ना, मग मी माऊली होतो. तुला घाई घाई डबडं सापड नाही तर दगडानं काम करतो. आणि संतांवर संशय बोलू नये. आता तुम्हाला पाया पडतो सगळ्यांच्या. आता ही पोरं आहेत म्हणून सांगतो, पोरं तुमच्या पाया पडतो, खरं सांगा बरं मला पोरं. अरे तुम्ही आता एवढे कीर्तनाला आलात, या महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं कोण आहे माहिती का? महाराष्ट्रात कीर्तनकार नंबर 1चं कोण आहे? कोण आहे? इंदोरीकर महाराज. वा. आणि आचरण आहे तसं आहे महाराज. आता बोलू नये मला, परवा दिवशी सगळं सांगतो साहेबांना. मला एक कीर्तनकारनं सुपारी दिली आणि ते म्हणले तुम्हाला मी 21 देईन. मी म्हणलं द्या. पण ते कीर्तनकार इतका विचित्र होतं, त्यानं मला 21 सांगितले आणि पुढं 26 सांगितले. आणि 2 दिवसावर कीर्तन आल्यावर मला असं वाटलं, त्यांचा फोन आला असेल, सहज या इकडे या तिकडे या. ते मला काय म्हणलं माहिती, तुम्हाला 21 देतो मला मधले 5 द्या. म्हणलं देतो ना. कीर्तन कोण करणार होतं? मीच ना. मग कीर्तन केलं मी, मला पाकिट दिली त्याला मी म्हणलं मी कपडे पुढं बदलितो, या पुढं. ते म्हणलं हा आपल्या घरी चहा पिऊ. आता त्याचा एक कप केवढ्याला पडणार होता मला? असा कोण येड आहे की असा दुष्काळ पडला आणि कोण थांबन तसे? त्या गाडी चालू केली ती निघून गेलो, आलोच नाही परत वापस. ते अजून मला कीर्तनकार फोन करीत नाही, त्याचं कारण कळलं का? असे माणसं आहेत. आता हे जी नगरसेवक माणसं आहेत का नाही, हे जे हे सगळं वातावरण महाराज तुम्हाला हे डोळ्यानं बघायला सुद्धा आनंद आहे आज. आणि बोलू नये आता तुम्हाला सहज सांगतो, आपली लायकी सुद्धा नाही बसण्याची, इतका आनंद आहे. आपली लायकी अरे माळच नाही, गंधच नाही. आता काही लोक दिंडीत जातात. मी एका दिंडीत गेलो, मला दिंडीत एकाचा वास आला बाबा. मी त्या दिंडी चालकाला म्हणलं हे ते पेलेलं आहे. ते म्हणलं ग बसा, त्यांची काल्याची पंगत आहे. का लोक मग पंगत देतो म्हणून पेताड सांभाळतो का तू? माझं मत आहे पंगतही देऊ नको आणि पिऊ नको. एक पेताड रस्त्याने चाललं पेताड, आणि ते लगीला बसलं असं बसलं बसलं उठलं ते असं वाकडं झालं, इतकं वाकडं झालं त्याला सरळच होता येणार. ते 2-4 पोरांनी त्याला उचललं, डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर मला याला काहीच नाही झालं, कशाला आणलं? आता मला 15 मिनिटं झालं मी वाकडं झालो, मला सरळच होता येणार. ते डॉक्टर मला याचं चुकून पॅन्टचं बटन शर्टाला लागलंय म्हणून. आता इथलं बटन इथं लागल्यावर कसं होईल, वाकडं होईल का काय? एवढं ज्याला कळत नाही ती का माणसं. एका हिनेकराला थंडी ताप आला आणि त्याला थंडी ताप आल्यामुळे ते असं राम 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 करायचं. त्याला पोरायनं उचललं दवाखान्यात. डॉक्टर म्हणलं काय लवकर आणायचं म्हणला, आता 11 वाजलेत, मी थोडी घेतली म्हणला. ते डॉक्टर सुद्धा संध्याकाळी घेतात थोडी. ते पोरं म्हणले कसंही करा याला इंजेक्शन मारा. डॉक्टर मला इंजेक्शन मारतो पण मला 2-4 जण धरा.
ते दोन चार जणांना धरलं आणि खाटाकडे आणलं. ते म्हातारा असं राम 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 करीत होतं. इंजेक्शन मारते काय माहिती, किती टोचतो काय माहिती. त्यानं इंजेक्शन भरलं ना, असं इंजेक्शन मारलं, म्हाताऱ्याला कळलंच नाही. ते डॉक्टर बाजूला गेलं आणि पोरग चोळा गेल्यावर त्यानं पाहिलं तर ह्यानं धोत्रातच मारलं होतं. तरी घरी येताना म्हातारा म्हणलं, मा थंडी ताप गेला. अरे औषध धोत्रात गेलं आणि थंडी ताप कसं काय? याला उत्तर कळलं का? एकदाच राजा जन्माला आलं आणि महाराष्ट्रच घडला. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जे महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जे महाराष्ट्र माझा.
सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूराजा, दरी दरीतून नाद घुमला महाराष्ट्र माझा. जय जय
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा. मला आता कळलं बरं का ताई, तुमच्या शब्दात इतकी मोठी ताकद आहे. ताईंना माईक घेतला ना हातात, सगळे माणसं खाली बसले मला. आणि तुम्हाला सांगू का, स्त्री सुद्धा कमी नाही राहिली. सावित्रीबाई फुलेंनी तुम्हा आम्हाला शाळा शिकवली, महिलांना शाळा शिकल्या. आज नगरसेविका म्हणून तुम्हाला कोण लाभलं? वर्षाली ताई. आणि ताईच्या शब्दात ताकद काय होती? त्यांना बोलल्या कशा माहिती का? आणि खरंच तुम्हाला सांगतो, तुम्ही अपेक्षा करत आहात, पण एक तरी माणूस कुठवर पुरल? आणि मग माणसानं कुणी मरूच नाही का? मरूच नाही का? बरं, आमच्या घरातले नातेवाईक मेले म्हणजे मग जायचंच नाही का? मला त्या दिवशी घडलं ताई, माझे चुलत आजोबा वारले आणि मी वर्षश्राद्धवाल्याला फोन केला की मला काही कीर्तनाला येता येणार? ते काय म्हणलं माहिती का? मौत कवाय? त्याला मौत 2 वाजता आहे. ते मला काय म्हणलं माहितीये का? मग तुम्ही 9 ते 11 करून जा. अरे म्हणलं इना कसा घेऊ? त्याला म्हणलं त्याला काय होईल, त्यांना काय माहिती. आणि हे कुटुंब आहे ना, तुम्ही जे आहात का नाही, मी सात्विक असल्यामुळं एकही शब्दानं बोलणार नाही. आणि मी खरं सांगतो तुम्हाला, मी पाटलांकडे येत असतो, गुंडाळ पाटलांकडे, त्यावेळेस तुमचं सगळं मला ऐकायला मिळतं, तुमचं वातावरण ऐकायला मिळतं, तुमचं दत्ताविषयीची भावना ऐकायला मिळते. आणि सगळे बसलेत त्यांना सांगतो, तुम्ही उठून जरी गेला असतात का नाही, कधीतरी एकदा जायचंच करायचंय कुठं म्हणा की वर, अहो कवा तरी जावाच लागेल. माणसानं एकदा हा आनंद घ्यायचा, कारण हे आनंद आहे ना, हे डोळ्यानं भरलेलं सुख आहे ना, कुठंच बघायला मिळत नाही. तुम्ही कुठेही जा बरं, राजकारणी एकत्र बसले तर ते 19ची चिंता करतील, जावा जावा एकत्र बसल्या तर ती सासूची निंदा करतील, बरोबर आहे की नाही? कीर्तनकार एकत्र बसले तर ती एकत्र बसल्यावर ती कीर्तनकार सुद्धा एकमेकाची निंदा करतील. आमच्याकडे दोन कीर्तनकार आले आणि लांब लांब बसले. ते म्हणायचं त्याला काय येतंय, ते म्हणायचं त्याला काय येतंय. आमच्यातले एक म्हणलं तुम्ही दोघंही माळ काढा आणि प्या. अरे तुमच्यातच मेळ नाही, बाकीचं काय व्हायचं? आणि याला उत्तर कळलं का? हे बघा, हे लेकरू कसं गोड आहे. शाळेत जातो का रे तू? ए इकडे इकडं शाळेत जातो का? काय नाव आहे? प्रदीप. कुठे सांग ना, प्रदीपच ना? हा, प्रणव. प्रद्युम्न. प्रद्युम्न मला सांग, इकडे बघ, तुला लग्न करायचं का? अरे प्रद्युम्न आता नाही करायचं रे, मला पोरगी आहे, मी काही तुला देणार नाही, आणि माझी पोरगी तुला जमणार नाही, कारण मीच कलरला असा आहे, म्हणलं तू काय आता करतो भाऊ? अरे प्रद्युम्न मला सांग, तुला भविष्यात लग्न करावं लागेल का नाही? मोठं झाल्यावर करावंच लागेल का नाही? को म्हणतोय आता ते गडी कठीणच दिसते, अवघड काम आहे, ती नाही जमायचं गडे. तू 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 शाळा जातो का रे इकडला? हा तू बरं, हा हा, तुला करावं लागेल का नाही लग्न? को म्हणतोय ते बी. बरं तुमच्या टायमापर्यंत पुरी तर पाहिजे ना. अरे उभा अरे अरे हे मला सांग, तुझं नाव काय? अभिषेक. तुला दोन मुली बघा येणार, एक काळी आणि एक गोरी. आणि जी गोरी मुलगी ती रोज तुला भांडणार, आणि काळी मुलगी आहे ना ती आयुष्यभर तुझ्यासोबत राहणार. तुला बायको कोणती करायची, काळी का गोरी? ते मोगामच कार्यक्रम दिसते सगळं. यांना नको, ही लई तगडी पार्टी आहे. यांना कसं काय विचारावा? ते मला म्हणते तू ये खाली, तुला दाखवतो तुम्हाला. आम्ही लहान पोराला विचारतो, यांना नाही विचारायचं. यांचं नाही अहो, यांना डिजिट, अहो यांना डिजी थकविले काही साधे नाच आहेत का? बांगो बांगो. आणि काय होतं माहिती, पोरायला सांगतो, तुम्ही जो आनंद घेतात ना ते आनंद आत्ता बरा आहे बरं का, आत्ता बरा आहे, पण तुमची लाईफ बदलली पाहिजे. आज ते मी बघितलं त्यांचं तुमच्या पत्रिकेवर, त्यांची जीवनाची वाटचाल कशी माहिती, भविष्यामध्ये मुलांना कमी पडू नये, शिक्षणाची सोय महत्वाची. हा सगळा इथला मतदारसंघ असेल, इथला सगळा हा गट असेल, इथं सगळे निर्मळ असावं, स्वच्छता असावी. हेलिकॉप्टर आलं काय म्हणणं याला? पाहिली जीवनाची प्रगती किती गोड आहे. आणि बघा भविष्यामध्ये असं सगळं घडायला लागलंय. आता लोकांना कळत नाही आपण कशासाठी आलो, आलो कुठून, जायचंय कुठं आणि कशासाठी आलो. आलो कशाला आपण, आपण कशाला आलो? आगडे टाकाय हा कीर्तन इथं आलात रे बाबा, इथं तर तुम्ही कीर्तनच ऐकायला आलात, पण कुठून आलात? ते म्हणते ना आमच्या गावचा रस्ता असा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्ही कीर्तन ऐकाय नाही आलात, तो रस ऐकाय आलात. कोणता रस माहिती का? सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका.
सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका.
पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले, विठेवरी जाती पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले समान, विठेवरी जाती पाऊले. ते का म्हण गेलं माहिती? अर्जंट कोणाच तरी मिस कॉल आला असेल. आणि आता मिस कॉलवर ते अवघड काम झालंय मला. मी मगाशी चौकात थांबलो होतो इथं वाघोलीपाशी. मी ते पुरीला म्हणलं, ए बाई सरक बाजूला, असं म्हणलं मी. मला वाटलं मुलगी आहे. त्या पोराला केस होते, मला वाटलं मुलगीच आहे ती. त्यानं असं पाहिलं मला, मी काय मुलगी का? अरे मला केस टाकल्यामुळं आता एक फॅड आलंय बघा पोरं, एक कट आलाय, त्याला माहित असेल. एका बाजूला केस काढीन त्याला कोणता कट म्हणता रे? वन साईड. वा. आणि इकून इकूनही काढलं आणि इकूनही काढलं, कोणता? फोर साईड नाही, टू साईड. बरं, हे सगळं काढलं आणि इथं ठेवलं पट्टा, साईडच नाही. कोंबडा कोंबडा. ते महिलांना एक माग बांगा आलता बघा, पॉप नावाचा. इथं खड्डा, इथं खड्डा आणि इथं वर मोठं, म्हणजे इकडे लसणाचा वापा, इकडे मेथीचा वापा आणि इथं डोंगळा. काय फॅड आले आता. हे बघा, आम्ही कलरला असे आहेत का नाही? मी आमच्या आईला विचारलं होतं, आई मी म्हणलं कलरला असा का झालो? आई म्हणली तू पोटात असताना मी मिसरी लावली होती. आता पोरांना सांगतो, मला सुद्धा इंदोरीकर महाराज सोबत असताना एकाने विचारलं होतं तुमची जात कोणती? तर मी त्याला म्हटलं मी फॅन्ड्री चित्रपटातला आहे.
ते म्हणलं नाव काय? म्हणलं जब्या. 1.5 महिना माझ्या शेजारीच जेव्हा येत नव्हतं. आता मग आम्ही येऊन बसलो का नाही? शेठचं नाव काय?
चौधरी चंद्रकांत चौधरी.
नाही नाही, यांचं अमोल. अमोल शेठ मला न्यायला आले ना, पण त्यांना मला माझ्या पाया पडावं का नाही? ते आमच्या ड्रायव्हरच्याच पाया पडायचे.
सगळ्यांनी जरा साईडला बसता का? नाही
पण पडले तर पडू ना पाया, पण त्यांना त्यांच्या हातात 100 रुपये दिले.
खाली बसा जागे.
मलाच कळलं ना मी कोण आहे हो.
खाली बसा.
आणि वरून त्यांना म्हणले हातपाय धुवून घ्या, बेसिन मध्ये जा. आपल्यालाच कळलं ना मी कोण आहे. आणि माझं असं अवघड झालंय, मला बोलू नाही. आता महिलांना सांगतो की त्या दिवशी हडपसरला गेलतो, सोसायटी मोठी 2-4 मजली. मला वाटलं आपलं कपडे बिपडे बदलावं म्हणून बॅग घेऊन गेलो मी सोसायटीत वर. लिफ्ट वर गेलो, 2-3 बाया बसल्या होत्या तिथं. त्यांना मला पाहिलं, टपक्यात मध्ये गेल्या घरात. मला वाटलं मला बघून गेले असतील. ते मध्ये गेले आणि मधून त्यांना केस आणले, बा हातात दिले मला, म्हणजे भाऊ 2 फुगे आणि 3 पिना दे. अरे माणसं तरी कळावा का नाही? लय कुठं नाही आता. आम्ही वरून दिसायला तसे असतील, आता नाहीये त्याला काय करावं. आमच्या टायमाला लाईट गेली असेल, त्याच्यामुळे ओरिजिनल कलर लागला, त्याला काय करावं. आणि नेमकं लोकांचं मत कसं झालं माहिती का? लोकांना असं वाटतं देखणं असावं. तर बोलणे महिलांचं सुद्धा मत आहे, हा पप्याला अशी बायको आणायची अख्ख्या गल्लीत दुसरी नाही. मग प्लॅस्टिकची आणते का? प्लॅस्टिकची आणते का? तुम्ही कधी कधी पाहिलं असेल कापड दुकानाच्या बाहेर 2-3 बाया उभा असतात बघा, ते बाया त्याने का भावल्या त्याच. ते माणूस जाताना तो माणूस सुद्धा काय करतो माहिती, त्याच्याकडे असं पाहतो. एके दिवशी म्हातारा म्हातारीमध्ये दुकानात चालले होते आणि त्या म्हातारा त्या बाईकडे असं टक लावून पाहायचं असं. ते म्हातारी मागून आली, म्हणली चला प्लॅस्टिकची या. मला कळलंच नाही रे मला. आणि का कळत नाही माहिती का? एक आनंद वेगळा आहे महाराज. तुकाराम महाराज म्हणतात माझ्या जीवनात हे दुःख. तुम्हाला सगळ्यांना सांगू का, हे ज्ञानोबा तुकोबाराचे उपकार आहेत. चौधरी कुटुंबाला विनंती करतो, तुम्ही जे हे नामयज्ञ चालू ठेवलाय 25 वर्ष झाले, एक नाही 25 वर्ष त्यांना हे आनंद द्यायचा आहे समाजाला. आता उद्या सुद्धा कार्यक्रम खास आहे. 25 वर्ष त्यांना ही समाजाला आनंद द्यायचा आहे, त्याच्यासाठी काही नाही का? काय लागत नसेल. आणि सगळा जुळवाजुळव करणारे माणसं धार्मिक आहेत. आणि तुम्हाला सांगू का, शुद्ध बीजा पोटी
पळे रसाळ मोती.
हो, नाही तर काय बापाचं लेखाचं नात आहे सांगतो तुम्हाला. काल एक बाप म्हणला, आपला पोरगा 3 वर्ष झालं दारू पिते, आपल्याला माहित नाही. मला मग कधी माहित झालं? मला काल हो. मला काल कस काय? ते म्हणला मी आज गेलो आणि ती बाहेर आलो.
अरे दोघंही तसेच आहेत ना नालायक. एवढं कळत नाही का? आणि बाप कसा असावा? एक सहज सांगतो तुम्हाला, ध्यानात येईल तुमच्या. एक म्हाताऱ्यानं पोरग वडीत आणलं, असं असं वडीत आणलं. ते म्हणलं त्याच्या बापाला, तुम्हाला अक्कल आहे का? अरे काय पोरगा घाण घाण शिव्या देतोय, त्याला जरा शिकवावं. ते बाप म्हणला, ते लहान आहे अजून, त्याला कळत नाही, मोठा झाल्यावर देईन चांगल्या शिव्या. अरे मोठा जरी झाला तर काय देणार आहे तो? शाल देणार. आणि लहान जरी असला तर संघ.